सांगलीतील महत्त्वाच्या असणाऱ्या 100 फुटी म्हणजेच राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्गावर 15 कोटीपेक्षा जास्त रुपये खर्चून रस्ता करण्याचं काम सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं आणि माती मिश्रित होत असल्याविरोधात लोकहित मंचने वारंवार आवाज उठवला, मात्र याकडे महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. या दुर्लक्षितपणामुळे आणि ठेकेदाराला पाठीशी घातल्याने काय होऊ शकते हे आज दिसून आले आहे. कारण डीमार्टसमोर मधोमध नुकत्याच केलेल्या रस्त्याला भलं मोठं भगदाड पडलं आहे. याबाबत लोकहित मंच सदर ठिकाणी जाऊन आज ही पाहणी केली आहे. सदर ठेकेदाराला प्रशासनाने काळे यादी टाकावे, त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी आणि हे काम ताबडतोब बंद करावे. हे काम म्हणजे सांगलीकरांना फसवण्याचा धंदा आहे, अशी प्रतिक्रिया मनोज भिसे यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, परंतु या विरोधात लोकहित मंचच्या वतीने तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा मनोज भिसे यांनी दिला आहे. यावेळी शीतल थोरवे, महादेव शिंदे, सुनील शेटे, रमेश माने, अप्पा पंदे, दिलीप वरोटे आदी उपस्थित होते.
काही तासापूर्वी इथं खड्डा पडला आहे, कमीत कमी 4-5 फूट खड्डा पूर्ण पडलेला आहे. गेले महिनाभर झाला आम्ही लोकहित मंचच्या वतीनं आंदोलन करत आहे की 100 फूट रस्ता हा निकृष्ट दर्जाचा आहे. 100 फुटी रस्ता 100 फुटी नाही, 60 फुटीचा आहे. पूर्ण या रस्त्यामध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार या ठेकेदाराने केला आहे आणि महापालिकेने याला जबाब धरून काळ्या यादीत टाकावं आणि हा ठेकेदाराचा रस्ता जो करत आहे तो तात्काळ त्याचं काम बंद करावे. की एवढा खड्डा मोठा पडला की जर मृत्यू झाला तर याला जो जबाबदार कोण असेल तर ठेकेदार असेल. की पूर्णपणे या रस्त्याची लेवल नाही, कुठं काय नाही, सगळं बोगस काम चालू आहे. महापालिकेचे अधिकारी कोण शहर अभियंता फिरकत नाहीत, शाखा अभियंता फिरकत नाही, सगळा पूर्णपणे हा बोगस कारभार आणि नागरिकांना फसवायचा धंदा महापालिका आणि ठेकेदार हा रस्ता करत आहेत. त्याला जबाबदार कोण आहे तर सदरचा ठेकेदार आहे. आमची मागणी अशी आहे की लोकहित मंचची की त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि जर खड्ड्याचा मृत्यू जर झाला तर हा ठेकेदारच असेल. पूर्ण बोगस माती मिश्रित काम सगळं चालू आहे. सगळा फसवायचा धंदा महापालिका करत आहे. या रस्त्याचं पूर्णपणे जे काम रस्त्याचं केलं ते लॉलीपॉप आहे, पूर्णपणे बोगस आहे. थुक्का पॉलिश करायचं काम हा सगळं ठेकेदार करत आहे. आमचा थेट आरोप आहे की सांगलीकर नागरिकांना फसवायचा धंदा हा 100 फूट रोड केला आहे. त्याला जबाबदार कोण आहे? ठेकेदार आहे. लोकांचा चुते बनवायचा धंदा चालू आहे सगळा सांगली मिरज कुपवाडमध्ये रोड करून रस्ते करून. आणि त्याचं उदाहरण म्हणजे ज्वलंत हा 100 फूट रस्त्याचा आज पडलेला खड्डा. आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
वापरलेलं मटेरियल कसं आहे?
वापरलेलं मटेरियल पूर्ण बोगस आहे. माती मिश्रित सगळं चालू आहे. थुक्का पॉलिश म्हणजे काय जर हाताने जर धरलं हा रोड पावसाळ्यात हा पूर्णपणे बाद होऊन जाईल. एवढं बोगस काम चालू आहे यांचं.
किती कोटींचं काम आहे?
हे टोटल 15 कोटीचं काम आहे. 15 कोटी 80 लाख केंद्र सरकारच्या फंडातून आलेलं आहे. हां, आणि आयुक्त साहेबांनी पण भेट दिली नाही. कोण महापालिकेचे अधिकारी यांना देणं घेणं जनतेची काय नाही. हां, आणि इथं पाणी खराब येऊन काय चालले, महापालिका अधिकारी जे बसले त्यांच्या ऑफिसमध्ये ठेकेदारांना पोसत त्याचं इथे येऊन बघा की लोक मेल्यानंतर जागा होऊन राहत काय. हां, लोक मेल्यावर जागा होऊन राहत का, आमचा आरोप आहे त्यांच्यावर.
तुमचा इशारा काय राहणार आहे?
आमचा इशारा नाही जरी 2 दिवसात हे केला तर आम्ही त्यांना आंदोलन काम आता इथनं पुढं तीव्र प्रकार आम्ही आता करणार आहे. काय आमच्यावर गुन्हे दाखल तर लोकांसाठी चालतील की लोक मेलं इथं जागा होऊन राहत काही नाही, आमचा त्यांच्यावर आरोप आहे.